Jyoti Namostute. It means I fold my hands before the light that brings prosperity, auspiciousness, good health, abundance of wealth, and destruction of enemies' intellect. So yes, thank you for the round of applause that we had here. This is a moment of divine obstacles and pave the way to move forward in life. And to invoke his blessings, we have a beautiful performance on Ganesh Vandana being presented by Team S B.
आणि त्यासोबत फ्रान्सची कंपनी जी अल्फी आहे त्यांचं कुठेतरी आज कोलॅबरेशन झालेलं आहे. सर, कसं पाहता या कोलॅबरेशनकडे आणि भविष्यात कसं काय दोघं मिळून काम करणार आहात?
मी मगाशी पण प्रेसमध्ये एक स्टेटमेंट दिली होती, जी आपल्या पंतप्रधानांचं ड्रीम आहे, आपल्या सगळ्या भारताचं ड्रीम आहे की आपण सेल्फ रिलायंट व्हायला पाहिजे, आत्मनिर्भर व्हायला पाहिजे. आणि हे जे व्हेंचर आहे, हे व्हेंचर ह्या दिशेने किंवा आम्ही एक छोटासा खारीचा वाटा घेतला आहे आत्मनिर्भर भारत करण्याकरता. आणि I am sure की इंडिया आणि फ्रान्स जसे डिप्लोमॅटिक पॉलिटिकल रिलेशनशिप खूप स्ट्रॉंग झालेले आहेत, त्याच्यात आम्ही पुन्हा एक छोटासा धागा विणायचा प्रयत्न करू and will build sustainable, reliable, self reliant Atmanirbhar Bharat. Thank you.
तर कशा प्रकारे पुढे काम करणार आहात दोघे जण या पूर्ण क्षेत्रामध्ये?
आम्ही कन्स्ट्रक्शन अँड इन्फ्रामध्ये काम करणार आहोत आणि हे काम आम्ही ऑलरेडी काम टेक्नॉलॉजी त्यांची, मॅन्युफॅक्चरिंग आपलं, ह्या कोलॅबरेशनमध्ये आपण काम करणार आहोत. आणि आत्ता आपले दोन प्लांट आहेत. आपण येत्या भविष्यामध्ये विदिन अ इयर आपला तिसरा प्लांट पण येईल, कारण आपल्याकडे वेगवेगळ्या सिस्टम्स येतात ज्यामुळे आपलं कन्स्ट्रक्शन फास्ट होऊ शकेल, चांगलं होऊ शकेल. सो ते आपण घेऊन येतोय एवढ्या सहा ते बारा महिन्यात. सो तिसरा प्लांट पण आपला येईल and will come with different products, different services.
Sir, आपलं नाव सांगा.
Santosh Chaskar, me S B scaffolding India private लिमिटेडला आज मॅनेजिंग डायरेक्टर रिप्रेझेंट करतो.
Thank you sir. The same you just repeat here. Okay. So what feelings you would like to share on today's occasion?
I'm very happy. Uh,
एक एक सेकंड, एक मिनिट, एक minute. Wait. Roll. Okay sir.
I'm very glad of the, of the evening, of the launch today. We have, uh, it was a great time. You can feel the full support of, uh, all, uh, the person present today. And, uh, it's a new page that we will work together, uh, to share knowledge, design, and uh, manufacturing with S B, uh, to, to be part of the Make in India and the manufacturing, uh, for the world. So we are very happy to be part of this, uh, journey.
Thank you. Thank you sir.
Thank you so much.